जिंतूर तालुक्यातील पिंपळगाव तांडा येथे आगीमध्ये मुलीच्या लग्नासाठी ठेवलेली रोख रकमेसह संसारोपयोगी साहित्य जळून खाक. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पिंपळगाव तांडा येथे गुरुवारी दिनांक एक मे रोजी सकाळी दहाच्या सुमारास अचानक भीषण आग लागली असून या एका कुटुंबाच्या सुमारे दीड लाखसह या ठिकाणी संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून यामध्ये लेकीच्या लग्नासाठी साठवून ठेवलेली एक मोठी रक्कम देखील जळून खाक झाली असून सदर घटना ही अंतर्गत शॉर्ट सर्किटमुळे झाली असल्याचा संशय नागरिकांच्या वतीने व्यक्त केला जात आहे.
राव राठोड, पिंपळगाव काजळे तांडा गावातील ज्ञानेश्वर भोपाजी राठोड हे अ, मजुरीसाठी मजुरी काम करतात. ते गावा बाहेर गावी काही कामानिमित्त गेले असताना आज सकाळी त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि जवळपास सगळं घर जळून खाक झालेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या घरातली टीव्ही असेल किंवा कूलर असेल, कपबोर्ड मध्ये असलेले त्यांचे पैसे, थोडेफार जे दागदागिने असतील दागदागिने, आणि त्यांना मी आता संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की लाख दीड लाख रुपये जवळपास घरामध्ये होते, ते जळून खाक झालेत आणि त्यांची बिकट परिस्थिती असल्यामुळे शासनाला एकच नम्र विनंती आहे की त्यांनी त्यांची नुकसान भरपाई करून द्यावी. धन्यवाद.
जिंतूर तालुक्यात दिवसेंदिवस या ठिकाणी उन्हाचा पारा चढत आहे. एकीकडे पारा त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर जात आहे. त्यामुळे जिंतूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागामध्ये आगीच्या घटनेमध्ये नुकसानीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. जिंतूर तालुक्यातील बहुतांश वाडी तंडी वस्तीमधील नागरिकांना हाताला काम नसल्याने ते कामासाठी मुंबई, पुणे सह इतर विविध ठिकाणी कामासाठी सहकुटुंब गेलेले आहे. असाच एका कुटुंबातील ग्रामस्थ नागरिक ज्ञानेश्वर भोपाजी राठोड हे घर घरमालक सध्या पुण्यात रोजंदारीवर काम करण्यासाठी सहकुटुंब गेलेले असताना त्यांच्या घरात कोणीच नसल्याने घराला कुलूप लावून घर बंद होते. आज दिनांक एक मे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घराला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. शॉर्ट सर्किट झाल्यानंतर घरातून धुरीचे लाट निघू लागले. गावकऱ्यांनी धाव घेतली व अथक प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत घरातील घरातील सगळे संसार उपयोगी साहित्य, कापडे, धान्य आणि मुलीच्या लग्नासाठी ठेवलेली एक मोठी रक्कम देखील जळून खाक झाली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही, मात्र एका गरीब कुटुंबातील आर्थिक मोठी झळ सोसावी लागली आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी म्हणून ग्रामीण भागातील ग्रामस्थांच्या वतीने मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.